भारताने पाकिस्तानमधील दहशतवादी ठिकाणावर हल्ला करून ऑपरेशन सिन्दुर केल्याबद्दल देशभरात जल्लोष व आनंद साजरा केला जात असून शिवसेना पक्षाचे विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर यांच्या नेतृत्वाखाली अंधेरी पश्चिम येथील भवन्स कॉलेज गेटजवळ फटाक्याची आतिषबाजी करून शिवसैनिकांना पेढे भरवून आनंद साजरा केला. यावेळी अल्ताफ पेवेकर यांनी पत्रकारांना आपली प्रतिक्रिया दिली. पाहूयात ते काय म्हणतायत.
ये जो जंग है ये आतंकवादियों के खिलाफ है. भारत कभी भी किसी को पहले अ, हमला नहीं करता, लेकिन अगर भारत को किसी ने बुरी नजर से देखा तो भारत छोड़ता भी नहीं है. और ये इसका बहुत ही बेहतरीन उदाहरण है ऑपरेशन सिन्दुर. जो किसी ने भी हमारी बहनों का सिंदूर पोंछने की कोशिश की, उनका जो है आ- आने वाली पीढ़ियां नष्ट हो गई है. इसीलिए ध्यान रखना, भारत के साथ लफड़ा मत करना, पंगा मत लेना.
ज्या वेळेला निषेध मोर्चा केला होता तर मी सांगितलं होतं की घरात घुसून मारलं त्याला, आता आनंद होतो.
नक्कीच आनंद आहे आणि आम्हाला विश्वास होता की भारताबरोबर जो पण इथे अ, वेडावाकडा करायचा प्रयत्न करेल, आमचा जो सरकार आहे, एनडीएचा जो सरकार, एनडीएचा जो दिल्लीमध्ये आहे तो सक्षम सरकार आहे. जर भारतावर कोणी असं दुष- अ, दृष्टी घातली तर नरेंद्र मोदी साहेब घुसून मारतील. याच्या अगोदर पण अ, नरेंद्र मोदीजींनी हे असं करून दाखवलेलं आहे. सर्जिकल स्ट्राईक सर्वांना माहिती आहे आणि हे गेल्या अनेक अ, हमल्यांचा बदला या अ, माध्यमातून अ, नरेंद्र मोदी साहेबांनी घेऊन दाखवलेला आहे. एनडीएची सरकार खंबीर आहे. देशाची जी नेतृत्व त्यांच्या हातात आहे, ते दे- एकदम चांगल्या रीती नेतृत्व करतात आणि देशाचं संरक्षण मला नाही वाटत एनडीए सरकारच्या पेक्षा जास्त कोण चांगल्या रीतीने करू शकतो. आणि त्याच्यात पण तुम्ही बघा, हिंदू एक आहे, एक मुस्लिम महिला आहे, म्हणजे जे देशाचा जो सर्व समा धर्म समभावचा जो तिथे तुम्हाला प्रतीक बघायला मिळ- भेटला, त्याच्यातच पूर्ण मेसेज आहे. म्हणजे महिलांनीच महिलांचा बदला घेतलेला आहे आणि त्याच्यात पूर्ण देश एका बाजूला आहे, जात धर्म सगळे विसरून एक एक बाजूने अं, सगळे एकत्र उभे आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांचा आणि पूर्ण आपल्या सेनेचा त्यांनी अं, जे आहे ते समर्थन केलेलं आहे या विषयावर.
नाही, ऑपरेशन बद्दल, सिंदूर बद्दल काय?
ऑपरेशन सिन्दुर हे खरं बघताना आपण म्हणतोय, ज्या प्रकारे महिलांचे सिंदूर छिनवले गेले आणि त्यांना ज्या प्रकारे दुखी केलं गेलं, त्या महिलांना खरोखर आज एक ऑपरेशन सिन्दुर द्वारा महिलांच्या मनाला शांती म्हणून मजर अझर मसूद मसूद ना अझर मसूदच्या परिवाराला संपवलेलं आहे. आणि त्याबरोबर एक आनंदाची बातमी म्हणजे वायुसेनेमध्ये दोन महिला आहेत, एक हिंदू महिला, एक मुस्लिम महिला. या दोन्ही महिलांनी मिळून आज ज्या प्रकारे वायुसेनेचं नाव रोशन केलेलं आहे त्याबद्दल खरोखर त्या लोकांचं अभिनंदन करते. आणि त्याचबरोबर एनडीएच्या सरकारचं पण मी अभिनंदन करते की त्यांनी ऑपरेशन सिन्दुर हे खरोखर सक्सेसरित्या अजून पुढे जाऊन, माझं मत तर असं आहे की ज्या पाकिस्ताननी मस्ती केली आहे ना, त्यांची मस्ती संपवली पाहिजे, त्या पाकिस्तानला संपवलं पाहिजे असं मला वाटतं.
जे लोक या सिंदूर ऑपरेशनच्या विरोधात बोलतात, आपल्याकडे काही लोक आहेत जे विरोधात बोलतायत, त्यांनी आत्मसमर्पण आत्म परीक्षण केलं पाहिजे की हे कशाला विरोधात बोलतायत.
परीक्षण केलं पाहिजे.
हे भारताचं एवढं चांगलं काम आहे, त्याच्या विरोधात बोलू नका, नाही तर तुम्ही सुद्धा तुमचं पण अस्तित्व मिटून जाणार आहे.